नमस्कार. मराठी सिनेसृष्टीमधील सर्वात गाजलेला, सर्वात कडक अशा चित्रपटापैकी एक चित्रपट म्हणजे सैराट. सैराटचं गाणं असू द्या, झिंगाट म्हणा किंवा सैराट झालं जी, असे अनेक गाणे त्या चित्रपटात होते आणि सर्वच सर्व गाणे हे गाजले. त्यानंतर चित्रपटाची कथा म्हणा, अत्यंत सुंदर अशी कथा होती. आणि त्यानंतर चित्रपटातील डायलॉग जर म्हणसाल तर अजूनसुद्धा लोकांच्या तोंडावर ते डायलॉग असतात. त्यामुळे संपूर्ण सैराट जर बघितलं तर अत्यंत कडक असा हा चित्रपट आहे. आता कलाकाराविषयी जर बोलायचं झालं तर या चित्रपटातील बरेचसे कलाकार हे नवखे होते आणि या चित्रपटानंतर सर्वांना प्रसिद्धी मिळाली. एकंदरीत काय तर सैराट या चित्रपटाने पूर्ण देशामध्ये, अख्ख्या देशामध्ये हवा केली. झिंगाटला तर या गाण्याला, झिंगाट या गाण्याला तर डोक्यावर घेतलं संपूर्ण भारतानं. फक्त मराठी सृष्टीने नाही तर संपूर्ण भारतामध्ये झिंगाट हे गाणं गाजलंय. सैराट हा चित्रपट दोन हजार सोळाला आला आणि सर्व सर्व रेकॉर्ड त्यांनी मोडले. आता मिळालेल्या माहितीनुसार सैराट या चित्रपटानं शंभर कोटी पार केले होते. एवढी कमाई, जवळपास एकशे दहा कोटी या चित्रपटाने कमावले होते. नागराज मंजुळे या चित्रपटाचे डायरेक्टर आहेत. आता नागराज यांनी भरपूर चित्रपट बनवले आहे, जसं की फॅन्ड्री, नाळ असे भरपूर मोठमोठे हिट असे चित्रपट त्यांनी दिलेले आहे. तर त्यांचाच हा सैराट चित्रपट आहे. आता सैराट हा चित्रपट एकदा परत रिलीज करण्यात आला होता. आता तेव्हापासूनच एका चर्चेला उधाण आलं होतं, ते म्हणजे sairat 2 लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार अशी बातमी माध्यमांमध्ये पसरत होती. आता मागेच एका मुलाखतीमध्ये नागराज मंजुळे यांना sairat 2 याबद्दल विचारण्यात आलं होतं की sairat 2 कधी येणार, येणार आहे की नाही याबद्दल त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता. तर त्याबद्दलच नागराज मंजुळे म्हणाले होते, सैराट हा चित्रपट येणार आहे का हे मी आताच सांगू शकत नाही, पण भविष्यात हा चित्रपट येणारच नाही असंही नाही, कारण आता मी या चित्रपटाचा विचार केला नाही आणि भविष्याचं मला माहीत नाही, असं एका मुलाखतीत बोलताना नागराज मंजुळे म्हणाले होते. तर असं बोलून नागराज मंजुळे यांनी sairat 2 येणार आहे असंही सांगितलं नाही आणि येणारच नाही असंही म्हणाले नाही. सैराट हा चित्रपट अतिशय गाजलेला. सैराट या चित्रपटाचा रिमेक तब्बल पाच पाच भाषेमध्ये केला होता. आता विविध भाषा आहेत त्या, आणि हिंदीमध्ये जो केला होता त्याचं नाव तुम्हाला माहीतच असेल, धडक. धडक या चित्रपटाचं नाव होतं. या चित्रपटामध्ये आपण जर पाहिलं तर ईशान खट्टर आणि जान्हवी कपूर हे मुख्य भूमिकेत होते. आणि धडक या चित्रपटाला अजय अतुल यांनीच संगीत दिलं होतं. अजय अतुल यांचं संगीत म्हणलं तर उच्च दर्जा म्हणू शकतो आपण. आणि त्याचमुळे धडक हा चित्रपट एवढा नाही चालला, परंतु त्याची गाणे हे अत्यंत जास्त प्रमाणात गाजले. अजय अतुल म्युझिक होतं. तर सध्या अशी बातमी पसरते की sairat 2 लवकरच आपल्या भेटीला येऊ शकतो. आता स्पष्टता दिलेली नाही कोणती, परंतु माध्यमांमध्ये ह्या बातम्या वाऱ्यासारख्या पसरत आहे की sairat 2 लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. तुम्हाला काय वाटतं, sairat 2 बनणार का? आणि जर आला तर तो हिट ठरणार का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.